श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाव गुरुचरणी. एक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तो तुझ्या प्रश्नी आधी मध्यावसानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषींच्या पूर्वका सृष्टी उत्पत्तीपासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्व ठाई. आपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण अड अंड निर्मिले हिरण्यगर्भ. तेची ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुणे ब्रह्मा ऐसी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते तेची ब्रह्मांड देखा. फुटोनी शकले झाली द्वेका. एक आकाश एक भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा ब्रह्मा तेथे उपजोन रचिली चवदाही भुवने. दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियसी सात जन्म ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुल पुलत्स्य पुलह कृत वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मजान. सप्त ब्रह्मापुत्रांमधील अत्री तेथूनी पीठ गुरुसंतती. सांगेन एक एकचित्ती सौभाग्यवंत नामधारका. अत्री ऋषींची भार्या नाम तिचे अनुसूया. पतिव्रता शिरोमणीया जगदंबा तेची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत. सर्वेश्वर शौर्य घेईल त्वरित म्हणून चिंतित मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रिमूर्तीपाशी जाऊनी विनविताती प्रकाशोनी. आचार अत्री ऋषींचा इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता श्री अनुसूया. आचार तिचा अगम्य सांगा काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी मनो वाक्याय मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विन्मुख नवे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपसते अग्नी तपसतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा नम्र जा जाहली तिची पादुका. शाप देईल म्हणून एका समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरोण. एखाद्या ते वर देताची जाण तोही आमु आमुते मारू शके. त्यासी करावया उपाय तू जगन्नात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणून तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिच्या द्वारी अहर्निशी राहू चित्त धरुणी. ऐसे ऐकूनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुणी तिसी ठेवून येऊ भूमिसी. अथवा व्यवस्था व्यवस्थालयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिती. भिक्षुकाचे आश्रमा आले अत्रीचे अभ्यासत अभ्यागत होऊनी.
ऋषी करावया गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसूयेसी आश्वासून. अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुणी बहुत पीडोन. आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अन्न. अथवा जाऊ आणिका ठाया. सदा तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यास अभ्यागत. ऐकली आम्ही कीर्ती विख्यात. म्हणून आलो अनुसूये इच्छा भोजनदान. तुम्ही देता म्हणून ऐकिले आम्ही. ठाकूनी आल्हो याशी कामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकुनी अनुसूया नमन केले अतिविनया. बैसाकार करुणिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यासी गंधाक्षता पुष्पेसी. सवेची म्हणतसे हर्षी आरोगण सारीजे. अतिथी म्हणती तये वेळी करुणी आलो आपण आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुनी अतिथींते काय केले पतिव्रते. ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवूनिया पाटावरी घृतेसी पात्र अधिधारी. घेऊनी आली आपण क्षीरी शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती आहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी. देखुनी तुझे रूपसुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकुनी अतिथींचे वचन अनुसूया करी चिंतन. आले विप्र पाहावया मन कारणिक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी. विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तपोहानी. पती निरोप केवी उल्लंघू माझे मन असे निर्मळ. काय करील मन्म मन्मथ खळ पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयासी. भोजन करा स्वचित्तेसी नग्न भाडीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्रे फेडूनी झाली नग्न म्हणे अतिथी बाळे झाली नग्न होऊनी सती देखा म्हणू घेऊनी आली अन्नोदका. तव तेची जाहली बाळका तया बा ठायांपुढे लोळती. बाळके देखुनी अनुसूया भयचकित होऊनिया पुनरपि वस्त्रे नेऊनिया नेसुनिया आली तया बाळकापाशी. रुदन करती तिन्ही बाळ अनुसूया राहावी वेळोवेळ. क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकांसी स्तनपान देतसे हर्षी. एक सोडून एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पानवल काय घडले त्रयमूर्तीचे बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्यांचे उदरी चौदा भुवन सप्तसमुद्र वडवाग्नी जान. त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मायासी सृष्टी रचने अहर्निशी. त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. बाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र काळग्नी रुद्र. स्तनपान करवी अनुसूया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसूया ऐशा अत्रीची रमणी न होती मागे एकी लिखवणी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवीतसे तिघांसी. घालुनी बाळका पाळणेसी पर्यदे गाई तये वेळी. पर्यदे गाई नाना परी उपनिषदा उपनिषदार्थ अतिकुसरी.
अति उल्हासे सप्तस्वरी संभोगितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी माध्यान्हकाळी अतिथी वेळी. अत्री ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा घरात आला अवलोकित. तव देखिली अनुसुया गात. कैची बाळे ऐसे म्हणत पुसतसे तये वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत. त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका. आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला तये वेळी. बाळे राहिली पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनुसूया सत्यपतिव्रता. तुष्टल तुझी या भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वांछिसी ते माग आता. अनुसूया म्हणे अत्रीसी प्राणेश्वर तुची होसी. देव पातले तुमचे भक्तीसी भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमुच्या घरी राहावे आमुच्या पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी. त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकुनी वर दिला मूर्ती तिन्ही. राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी अनुसूया पोशी बाळकांपरी. नाम ठेविले प्रतिकरी त्रिवर्गाची परिसे परियेसा. ब्रह्मामूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसूयेचे. दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहुनी माताभिमुखा. निरूप मागती कवतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरूप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरूप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास आमुते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुणी चित्ती. त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील म्हणून तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्तीचे ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आपुलाले. अनुसूयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रेय एका मूळपीठ श्रीगुरूचे. ऐसे परी सिद्ध देखा सांगे कथा नामधारका. संतोष करुणी प्रश्न एका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार जाहले गुरु कवने परी निरोपावे. विस्तारुणी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्रीगुरुमूर्ती अवतार जाहले कैसी अनुक्रमे निरोपावे. मने सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू. एकता होय मनोहरू सकळाभीष्टे लाधली लाधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुर्थोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.